नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील Messages हा चॅप्टर मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे विद्यार्थ्यांनो, Messages म्हणजे काय, ते कुठल्या प्रकारे Messages पूर्वीच्या काही लोक पाठवायचे आणि आता आधुनिक युगामध्ये त्याच्यात कोणत्या कोणत्या प्रकारे सुधारणा झालेली आहे, आपण हे या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, हा पाठ माझ्याबरोबर तुम्ही वाचायचा आहे, इंग्रजी शब्दांचा उच्चार करण्यासाठी शिकायचा आहे. चला तर मग अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. Messages म्हणजे काय तर संदेश. ठीक आहे. Listen and read with me. ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. Human beings can speak. They can talk to one another. They can pass on messages. They know how to write, so they can write letters. मानवजात आहे ती बोलू शकते, ते एकमेकांशी बोलू शकतात आणि बोलून आपण एकमेकांचे Messages किंवा संदेश एकमेकांना देऊ शकतो. आपण लिहू पण शकतो, आहे की नाही? म्हणजे मानवजात सर्व काही करू शकते, बोलण्याद्वारे, लिहून या प्रकारे आपले Messages पाठवू शकते. बघा, long long ago messenger walked or ran all the way to take a messages. Sometimes they rode horses. बघा, पूर्वीच्या काळी खूप खूप वर्षापूर्वी, लॉंग लॉंग ॲगो काय करायचे, मेसेज पाठवण्यासाठी चालत जावे लागायचे. मग बऱ्याच वेळेला नंतर ते घोड्याचा वापर पण करू लागले. तर हे Messages तात्काळ पोहोचत होते का बाळांनो? नव्हते पोहोचत. हे Messages पोहोचण्यासाठी खूप कालावधी लागायचा. ते अंतर किती आहे यावर डिपेंड असायचं की तो मेसेज त्या गावापर्यंत किंवा त्या ठिकाणापर्यंत कधी पोहोचेल. कोसो मैलो दूर असतानाही कधी कधी हे Messages जाण्यासाठी वेळ लागायचा, तोपर्यंत खूप काही घडून गेलेलं असायचं. बघा, नंतर कशा पद्धतीने सुधारणा झाली. पूर्वीच्या काळी हे लोक धावत पळत किंवा घोड्याच्या मदतीने जायचे. नंतर बघा, sometimes they used a trained pigeon to carry messages. बघा, नंतर त्यांनी कबुतराचा वापर सुरुवात करायला केली. कबुतराद्वारे पत्र पाठवायला चालू केलं, कबुतराकडून Messages पाठवायला सुरू केलं. तर ते कबूतर जे आहे ते एका गावावरून दुसऱ्या गावावर जायचं, त्या ठिकाणावर आपले पत्र पाठवायचं किंवा Messages पाठवत असे. नंतर बघा, थोड्याच दिवसात some people used drums to send messages to far away place. म्हणजे गावात जर एखादी गोष्ट किंवा दवंडी पिटवायची असेल किंवा एखादा मेसेज पूर्ण गावाला द्यायचा आहे, पण आता घरोघरी मेसेज देईपर्यंत खूप वेळ जाणार आहे, तर अशा वेळेला काय करायचे, पूर्वी खेडेपाड्यामध्ये की एक मोठा ड्रम वाजवला जायचा, ढम ढम असा आवाज त्याचा यायचा आणि त्या आवाजाच्या दिशेने मग गावातील सर्व लोक एकत्रित यायचे किंवा आवाजाच्या दिशेने आपला कान द्यायचे. तर मग जो काही मेसेज असेल, जो काही संदेश असेल, तर तो ड्रमवाला व्यक्ती पूर्ण गावाला देत होता. Some people used a smoke signal. आता कधी कधी काय करायचे माहिती का? जोराचा धूर करायचा, खूप तीव्रतेचा धूर करायचा आणि तिकडे सर्व लोकांना मेसेज मिळणार आहे असा संकेत यायचा आणि मग सगळे लोक काय करायचे, त्या ठिकाणावर जमा व्हायचे. तर अशा वेगवेगळ्या आयडियाज वापरून लोक आपल्या Messages इतरांपर्यंत पोहोचवत होते. आता पुढे काय केलं त्यांनी? Later people began to send letters drawn to the post office. They used a postcard in inland letters, envelope, etcetera. बघा, नंतर काय करायचे मुलं की म्हणजे नंतर काय करायचे सगळे व्यक्ती की लेटर जे आहे ते पोस्ट ऑफिसद्वारे द्यायला चालू केलं. पण जे एनव्हलप होतं, जो लिफाफा होता ना, त्याला अगोदर डाकचं तिकीट लावलं जायचं. They had to put postal stamps on the envelope or a parcel before sending them off. आणि नंतर ते पोस्टद्वारे किंवा पोस्ट ऑफिसवाला काय करायचा, घरोघरी पत्र द्यायचा. तर यासुद्धा पोस्टच्या प्रक्रियेसाठी कालावधी जात असे मित्रांनो. बघा, नंतर काय झालं? Later on people started using electrical signals. Telephone machines were used to send to receive then messages. These messages were called telegram. नंतर टेलिग्राम मशीन आली आणि त्याच्यावरून हे Messages सेंड करण्याची पद्धत चालू झाली. Then came to telephone, made a telephone calls from one place to another. नंतर काय झालं की थोड्याच दिवसामध्ये फोन आला आणि आपल्याला माहिती आहे की लँडलाईनचे नंबर पूर्वीच्या काळी होते किंवा आजही बऱ्याच घरामध्ये हे लँडलाईनचे फोन आपल्याला पाहायला मिळतात, की जो घरगुती फोन असतो, एका ठिकाणी ठेवलेला असतो आणि त्यावर पूर्ण आपण कॉलिंग करू शकतो. आणि आत्ताचं जर जे युग आहे ते पूर्ण इंटरनेटचं झालेलं आहे बघा. And now we also have mobile or a cellular or a cell phone. We can speak on the cell phone or we can send an SMS or write written messages. We can send emails using the internet on the computer. We can use many sites to talk to friends and other people. It is now too easy to send a messages. आता म्हणजे आपण टेलिफोन किंवा मोबाईल किंवा कम्प्युटर, वेगवेगळ्या ॲपद्वारे पण आपण आपल्या मित्रांसोबत, घरच्यांसोबत, मैत्रिणीसोबत चर्चा करू शकतो, बोलू शकतो आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यासोबत आपण टॉकिंग करू शकतो. तर आत्ता Messages पाठवण्याची जी क्रिया आहे ती अगदी क्विक होत आहे, जलद होत आहे. अगदी काही सेकंदामध्ये आपण आपला योग्य तो मेसेज योग्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. तर बघा, सुरुवातीच्या काळापासून आत्तापर्यंतच्या काळामध्ये आपण किती डेव्हलप केलेलं आहे ते. चला तर विद्यार्थ्यांनो, हा पाठ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.